शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही आपल्या गावातील आडसाली ऊसाचा प्लॉट आहे. हा आडसाली लागण आहे. ही साधारण वीस जूनची लागण आहे. शेतकरी मित्रांनो, अतिशय छान आलेले आहे लागण, पाहू शकताय तुम्ही. शेतकरी मित्रांनो, आडसालीच का लागण करावी, त्याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत आणि आडसाली ऊसालाच आपण सव्वाशे, एकशे तीस, एकशे चाळीस, दीडशे टनापर्यंत आपण मजल मारू शकतोय आडसालीच ऊसाला का, याचं कारण काय आणि आडसाली ऊस करण्याचे तोटेही आहेत, आडसाली ऊस केल्यानंतर काय त्रास होऊ शकतो, ही संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकताय, आत जातासुद्धा येत नाही शेतकरी मित्रांनो, इतका छान आलेला आहे ऊस, पडलेला आहे, आता पडून परत उठलेला आहे. शेतकरी मित्रांनो, एक नंबर म्हणजे तुम्हाला सांगतो आडसाली ऊस लावण्याचे फायदे काय आहेत. तर एकच मिनिट तुम्हाला इथं जवळ घेऊन जातो. शेतकरी मित्रांनो, हे पहा, आता हा वॉटरशूट आलेला आहे, यालाच कोंबऱ्या म्हणतात आमच्या भागामध्ये. एक दोन तीन चार पाच सहा कोंबऱ्या असा सहा कांडीवर आहे. आणि ऊस म्हटलात तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीस कांड्यांवर ऊस आहे. शेतकरी मित्रांनो, आडसालीसाठी शहाऐंशी झिरो बत्तीस आणि दोनशे पासष्ट अशी दोन वाहनं आपण लावू शकतोय. शिफारस आहे या दोन वाहनाची. आणि एक नंबर म्हणजे आता तुम्हाला सांगतो, हे पाहू शकता, हिरवं पाणी पाहू शकताय. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा. अकरा कांड्या साधारण नऊ पानं हिरवी आल्यानंतर आपल्या ऊसाला पेर धरायला सुरुवात होते. शेतकरी मित्रांनो, नऊ नऊ जी आपली ही वाडं जे आहे ह्याला नऊ पानं असतात हिरवीगार. शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो मी, हिरवीगार पानं जे आहेत म्हणजे खाली पेर कांडी तयार व्हायला साधारण अडीच ते तीन महिने लागतात. तीन महिने धरा तुम्ही, तीन महिने झाल्यानंतर ऊसाला कांडी तयार होते, तिथून पुढं ऊस वाढायला सुरुवात होते, म्हणजे कांड्या वाढायला सुरुवात होते. म्हणजे आडसाली ऊस लावण्याचे फायदे काय आहेत इकडं पहा. आडसाली ऊस म्हणजे जून ते जुलै या हंगामात आपण लावण करतो. त्यानंतर ऊस जातो कधी? नोव्हेंबर डिसेंबर, म्हणजे साधारण नोव्हेंबर टू नोव्हेंबर एक वर्ष आणि जून जुलै August September October November हे सहा महिने, म्हणजे जवळजवळ अठरा महिने आपल्याला मिळतात. अठरा महिन्यातील तीन महिने शेतकरी मित्रांनो फक्त आणि फक्त कांडी तयार व्हायला तीन महिने लागतात. तिथून पुढं जे पंधरा महिने आहेत आपल्याला जे मिळतात ते पंधरा महिने आपल्याला कांड्यांची वाढ होते आपल्या ऊसाची. आपल्याला पंधरा महिने मिळतात कांड्यांची वाढ होण्यासाठी. ज्या वेळेला तुम्ही सुरू हंगाम करता त्यावेळेला दहा ते अकरा महिने मिळतात आणि सुरू हंगामाला नऊ महिने मिळतात फक्त, कारण एक वर्षाच्या आत जायचा असतो ऊस. त्यानंतर हंगामी ज्यावेळेला सप्टेंबर ऑक्टोबरला आपण करतो त्याला दहा ते अकरा महिने मिळतात. त्यामुळं आडसालीच ऊस का परवडतो, फायदा आहे त्यामध्ये, कारण पंधरा महिने मिळतात आणि एका महिन्याला साडेतीन ते चार कांड्या ऊस सहज वाढू शकतो. कमीत कमी तीन, साडेतीन, चार कांडी. साडेतीन कांडी आपण पकडलं तर पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि सात, बावन्न कांड्यांवर ऊस सहज जाऊ शकतो. तुम्ही नियोजन अतिशय छान केलात, त्याचं पालनपोषण वेळचे वेळी केलात की तुमचा ऊसाचं कांड्या पन्नास ते पंचावन्न कांडीवर ऊस सहज जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तसं नियोजन करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला फायदेशीर हीच आडसालीच लागण का आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण याला कांड्या तयार करायला आपल्याला पंधरा महिने सापडतात. त्यानंतर दोन पावसाळे मिळतात शेतकरी मित्रांनो, दोन पावसाळे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर, आणि वळवाचे पाऊससुद्धा भरपूर याला मिळतात. जवळजवळ दीड वर्षात जेवढे पाऊस पडतील, जेवढं हवेतील नत्र जे आहे पावसामार्फत खाली येतं, जमिनीवर पडतं, ते संपूर्ण जो आहार आहे तो ह्याला दीड वर्ष मिळत असतो. त्यामुळं आडसाली लागण कधीही फायदेशीर आहे. तुम्ही खताचं व्यवस्थापन व्यवस्थित वेळच्या वेळी केलं तर तुम्ही एकरी सव्वाशे दीडशे टनापर्यंत सहज पैलवान करू शकताय. दीडशे टनाचा पैलवान तुम्हाला जर का करायचा असेल तर खाद्य तुम्हाला द्यायला भरपूर वेळ मिळतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, आडसाली लागण करणं कधीही फायद्याचं आहे. तर आडसाली ऊसाचं तोटं काय आहेत? तर ऊस पडतो शंभर टक्के. एवढा कांडीचा ऊस उभा राहणं शक्य नाही. दोन तीन वेळा चार वेळा ऊस पडतो, त्यामुळं आत उंदीर लागण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळं नुकसान होऊ शकतं शेतकरी मित्रांनो. पण आणि त्याच्यानंतर ऊस तोडतेवेळीसुद्धा भरपूर त्रास होतो शेतकरी मित्रांनो, की ऊस तोडायला कोण येत नाही. हा पण ज्यांच्याकडं ऊस तोडण्याची माणसानं तोडण्याची ह्यामध्ये मशीन चालत नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळं ज्याच्याकडं ऊस माणसानं तोडण्याची तयारी आहे, लेबर मिळतात तुमच्याकडं, ऊस तोडणी ट्रॅक्टरबरोबर ट्रकबरोबर जे कामगार आहेत ते मिळत असतील तर काही हरकत नाही आडसाली लागण करायला. आडसाली लागणीतनं भरपूर फायदा होतो. आणि इकडं पहा, एक वेळा हे अडीच तीन महिन्यात वाढ तयार झालं की कंटिन्युअस तुम्हाला ह्याची वाढच होत राहते, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. आपल्याला फक्त काय खतं देत राहायचं आहे. खतं जसं तुम्ही देत राहाल तसं त्याची साईज बी बनेल आणि वाढही होत राहील. त्यामुळं अपेक्षित उत्पादन तुम्हाला शंभर टक्के मिळतं. आणि सप्टेंबर ऑक्टोबरच्या लागणीला काय होतं, आपल्याला कालावधी कमी मिळतो. त्यानंतर सुरू हंगाम म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपण लागण करतो, त्याला एकदमच कालावधी कमी मिळतो, त्यामुळं पटपट ग्रीप घ्यावं लागते ऊसाला. तर त्याच्या पट्टीत आडसाली ऊसाचंच ॲव्हरेज का जास्त पडतं, तर आपण खतं अठरा महिने देऊ शकतो. ठिबकची सोय पाहिजेच शंभर टक्के, तरच ते उत्पादन तितक्या पुढं शेवट म्हणजे दीडशे टनापर्यंत तुम्हाला जर का जायचं झालं, सव्वाशे टनापर्यंत जायचं झालं तर ठिबकमधून कंटिन्युअस खतं देणं गरजेचे आहेत. अशा प्लॉटला आता मी सांगितल्या पद्धतीनं कोणती खतं द्यायला पाहिजेत, तुम्ही चोवीस चोवीस झिरो देऊ शकताय. चोवीस चोवीस झिरो आठवड्याला दहा किलो द्या, युरिया आठवड्याला दहा किलो द्या आणि आता शेवटला म्युरेट ऑफ पोटॅशसुद्धा आठवड्याला दहा किलो चालू करायला काय हरकत नाही. त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट आठवड्याला तीन ते चार किलो द्या. म्युरेट ऑफ पोटॅशबरोबर मॅग्नेशियम सल्फेट द्या. चोवीस चोवीस झिरो आणि युरिया सेपरेट द्या. पहा तुम्ही रिझल्ट किती छान येतात. हे पहा, सेकंडरीमध्ये मॅग्नेशियम सल्फेट आणि चोवीस चोवीस झिरोचा फॉस्फरस हे दोघांचं क्रॉस कनेक्शन आहे, त्यामुळे त्यांना एकत्रित देऊन एकत्रित मिक्स करून खतं सोडू नका. शक्यतो करून खतं सगळी सेपरेट दिलेलं सगळ्यात फायदेशीर आहे, त्यामुळं तुम्ही सेपरेट खतं द्या. आणि आपण जी खतं टाकतोय त्या खतांचा फायदा भरपूर चांगल्या पद्धतीनं पिकाला मिळून दे आणि तुमचं उ अपेक्षित उत्पादन चांगल्या पद्धतीनं हे वाढून दे. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट पंधरा दिवसातून चार ते पाच किलो तुम्हाला द्यायला काय हरकत नाही अशा पद्धतीनं. त्यानंतर मायक्रोन्युट्रियंटसुद्धा पंधरा दिवसातून एक किलो द्या, बस झालं, काही प्रॉब्लेम नाही. असंच शेतकरी मित्रांनो माहिती तुम्ही घ्या, अशीच मी माहिती सांगत राहणार आहे तुम्हाला. आणि आडसाली ऊसाचं नियोजन जे आहे ते खतांचं नियोजनसुद्धा मी चार्ट बनवून तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाठवून देतो. खतांचं नियोजन कसं, स्प्रेचं नियोजन कसं करायचं आहे, सगळी माहिती संपूर्ण मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.